नमस्कार मैत्रिणींनो, बघा या वाटीने मी एक वाटी साबुदाणा इथे घेतलेला आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि एकदम गरम उकळत्या पाण्यामध्ये रात्रभर भिजून घेतलेला आहे. म्हणजे दहा ते बारा तास मी इथे हा साबुदाणा भिजवलेला आहे. त्यानंतर गॅसवरती एका पातेल्यामध्ये इथे दीड लिटर पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथे मी साबुदाण्याचे पळी पापड बनवत आहेत आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे आपलं पाणी उकळतं आहे तोपर्यंत इथे मी चार बटाटे घेतलेले स्वच्छ धुवून आणि बटाट्याची साल काढून घेत आहे. तर बघा या पद्धतीने अशी आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. आणि बघा हे जे मी पळी पापड बनवते हे एकदम कमी साहित्यामध्ये बनवत आहे. तर बघा इथे मी चार मोठमोठे बटाटे घेतलेले आहेत आणि तुम्ही वजनी प्रमाणात जर घ्यायचे असेल तर तुम्ही इथे एक किलो बटाटे घेऊ शकता. म्हणजे बघा जर साबुदाणा तुम्ही अडीचशे ग्राम जर घेतला असेल, पाव किलो साबुदाणा जर घेतला असेल तर त्यासाठी तुम्ही इथे एक किलो बटाटे घेऊ शकता. आणि जर वाटीच्या प्रमाणात जर म्हटलं तर एक वाटी साबुदाण्यासाठी चार बटाटे घेऊ शकता. म्हणजे इथे पाच बटाटे घेतले तरी चालेल, काहीही हरकत नाही. तर बघा इथे आता आपल्याला बटाटे स्वच्छ धुवून बटाट्याची साल काढून घ्यायची. तर बघा इथे मी एक बटाट्याची साल काढलेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची. तर बघा इथे आता ही साल काढून झालेली आहे माझी. बघा याच पद्धतीने आता आपण सर्व बटाट्यांच्या साली काढून घेऊ. बघा इथे झालेली आहे आता काढून. त्यानंतर आता आपल्याला बटाटे किसून घ्यायचे. तर बघा बटाटे किसण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे कमीत कमी अर्धा भांडं भरेल इतपत तरी पाणी घालायचं आहे, म्हणजे भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. कारण ज्यावेळेस आपण बटाटे किसतो तर त्यावेळेस बटाटा काळा पडतो, म्हणजे बटाटा कट केल्यानंतर किंवा किसल्यानंतर बटाटा काळा पडतो. तर त्यासाठी आपल्याला पाण्यामध्येच बटाटा ठेवायचा आहे, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. आणि या पद्धतीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. मी तुम्हाला इथे एक बटाटा किसून दाखवत आहे. बघा या पद्धतीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर बघा इथे बटाटा किसून झाला आणि या पद्धतीचा असा बटाट्याचा किस आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा सर्व बटाट्याचा मी इथे किस करून घेतलेला आहे. आणि या हा जो बटाट्याचा किस केलेला आहे तर हा कमीत कमी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे बटाट्यावरचं जे स्टार्च आहे ते निघून जाईल आणि बटाट्याचा किस हा एकदम सफेद राहील. आणि त्यानंतर दोन पाण्याने बटाट्याचा किस आपल्याला धुवून घेतल्यानंतर तिसऱ्या वेळेस आपल्याला बटाट्याच्या किसमध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. बघा आपले बटाटे किसून होईपर्यंत आपल्या इकडे पाण्यालाही उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये जो आपण भिजवलेला साबुदाणा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे साबुदाण्याच्या गुठळ्या दिसत आहेत, तर तुम्ही ह्या अगोदरच गुठळ्या फोडून घेतल्या तरी चालतील किंवा पाण्यामध्ये घातल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या आपोआप विरघळतील.
बघा एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला फक्त, तर आपोआप गुठळ्या फुटल्या जातात. बघा सर्व गुठळ्या इथे विरघळलेला आहे आणि साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर आपल्याला हा पाच ते सात मिनिट व्यवस्थित आता याची एक उकळी काढून घ्यायची एकदम मंद गॅसवरती. तर बघा इथे थोडीशी उकळी फुटलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे शिजवतच राहायचं आहे. तर इथे मीडियम फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने हलवत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही आणि एकदम घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. कमीत कमी दहा बारा मिनिट आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा ह्या पाण्यामध्ये आपण हा जो बटाट्याचा किस ठेवला होता, बघा पाणी घातलेलं असल्यामुळे अजिबात काळा पडलेला नाही आहे. तर हा बटाट्याचा किस आपल्याला जो आपण साबुदाणा शिजवून घेतलेला आहे त्यामध्ये घालायचा आहे. सर्व बटाटा इथे मी घालून घेतला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित बटाटा साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेते आहे. तर बघा आपल्याला इथे घट्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे त्यामध्ये आणि चांगले एक दोन उकळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. चांगलं गदागदा आपल्याला तो शिजू द्यायचा आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक असं पॉलिथिनचा पिशवी किंवा एखादा कागद असेल तर तो अंथरून घ्यायचा आहे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून आणि त्यावरती हे साबुदाण्याचं जे मिश्रण आहे हे थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने पळीने आपल्याला असं थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर हे गरम गरम असतानाच घाला, कारण गार पडल्यानंतर साबुदाणा घट्ट होतो आणि पापड व्यवस्थित असा पातळ होत नाही. त्यामुळे एकदम गरम गरम असतानाच आपल्याला एकदम भरभर हे पापड करून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने मी इथे असे करत आहे. बघा आणि म्हणजे जोपर्यंत मिश्रण थोडंसं पातळ आहे तोपर्यंत पापडही व्यवस्थित पसरला जातो आणि व्यवस्थित होतो, पातळ होतो, जाड होत नाही. त्यामुळे एकदम असं मिश्रण आपल्याला जरासं गरम असतानाच हे पापड पॉलिथिनवरती असे घालून घ्यायचे आहेत. थोडंसं कोमट वगैरे थोडंफार पाहिजेत, घट्ट होऊ द्यायचं नाही आहे. तर याच पद्धतीने आता हे सर्व पापड इथे मी बनवून घेते. खूप खुसखुशीत होतात आणि खूपच छान लागतात. आणि म्हणजे तुम्ही यामध्ये थोडंफार तिखट वगैरे जर घालायचं असेल, हिरवी मिरची किंवा लाल तिखट वगैरे तरीही घालू शकता, पण मी इथे फक्त मिठाचेच बनवले, लहान मुलंही आवडीने खातील. आणि बघा साबुदाणा गरम पाण्यात भिजवलेला असल्यामुळे म्हणजे एकदम पापड असा व्यवस्थित फुलतो. गरम पाण्यामध्येच भिजवून घ्या साबुदाणा आणि कमीत कमी दहा ते बारा तास भिजवून घ्या, म्हणजे आपले पापड एकदम खुसखुशीत होतील आणि साबुदाणाही व्यवस्थित फुलतो. आणि हे आपण जे आता ही खीर केलेली आहे किंवा ही खिशी घेतलेली आहे तर यामध्येही बटाटा आपल्याला व्यवस्थितच शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पापड व्यवस्थित तळल्यानंतर फुलतात.
आणि यामध्ये कुठेही आपल्याला म्हणजे वेगळं काही फुलखार वगैरे सोडा वगैरे काहीच वापरायचं नाही. तर बघा याच पद्धतीने मी आता सर्व पापड इथे बनवून घेतलेले आहे. बघा तर बघा इथे सर्व आता आपले बनवून झालेले आहे. आणि हे पापड आपल्याला कमीत कमी तीन ते चार तासानंतर उलटवून घ्यायचे, म्हणजे खालची साईड ओली असते तर तीही सुकल्या जाईल. आणि हे पापड आपल्याला कमीत कमी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित जर कडकडीत उन्हामध्ये दोन तीन दिवस वाळवून घेतले तर हे पापड आपले कमीत कमी दोन वर्ष व्यवस्थित आरामात टिकतात. तर या पद्धतीने हे पापड मी तयार केलेले आहेत आणि दोन तीन दिवस हे वाळवून घेतलेले आहेत. वाळवून घेतल्यानंतर बघा या पद्धतीने हे पापड तयार होतात, एक अगदी काचेसारखे दिसतात. तर मी यातले तुम्हाला थोडेसे पापड तळून दाखवते. तर बघा इथे कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये असं पापड घालून आपल्याला सुरुवातीला तेल कडकडीत तापवायचं आहे, नंतर आपल्याला लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर पापड फुललेला आहे, साबुदाणाही व्यवस्थित एकदम वरती फुलून आलेला आहे. याच पद्धतीने मी सर्व पापड आता इथे तळून घेते. तर बघा मी तुम्हाला दुसराही पापड तळून दाखवत आहे. बघा खूप सुंदर फुलतात, अगदी दुप्पट तिप्पट फुलतात. कुठे यामध्ये सोडा वगैरे वापरलेला नाही आहे तरीसुद्धा बघा अगदी कमी साहित्यामध्ये हे पापड अगदी व्यवस्थित होतात. बघा या पद्धतीने इथे मी सर्व आता पापड तळून घेतलेले आहेत आणि बघा खूप सुंदर आणि खूप खुसखुशीत हे पापड इथे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक पापड असा तोडून दाखवते. बघा अगदी सहजतेने हा पापड इथे तुटला जातो. बघा एकदम व्यवस्थित असा ह्याचा भुगा झालेला आहे, तोंडात टाकताच हा पापड विरघळतो. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.